सिंहगड कॉलेज ऑफ सायन्स, पुणे येथे रक्तदान शिबिराचं आयोजन. सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटी, पुणे यांच्या 32व्या वर्धापन दिनानिमित्त सिंहगड कॉलेज ऑफ सायन्स, आंबेगाव, पुणे यांच्यातर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमाच्या आयोजनाची प्रेरणा सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक एम. एन. नवले, सचिव डॉक्टर सुनंदा नवले, उपाध्यक्ष डॉक्टर रोहित नवले, उपाध्यक्ष डॉक्टर रचना नवले आष्टेकर यांच्याकडून मिळाली असून या शिबिराला महाविद्यालयातील विभाग प्रमुख, NSS अधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी तसेच परिसरातील नागरिक उपस्थित होते. शिबिराचं उद्घाटन डॉक्टर राजीव खटावकर, रक्त संक्रमण अधिकारी व महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मगन घाटुळे यांच्या हस्ते झाले. त्यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात रक्तदानाचं सामाजिक महत्व अधोरेखित करत सर्वांना रक्तदान करण्याचं आवाहन केलं. रक्त संकलनासाठी श्रीमती काशीबाई नवले मेडिकल कॉलेज अँड जनरल हॉस्पिटल, नऱ्हे रक्तपेढीने मोलाचं सहकार्य केले. शिबिरातील सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र व अल्पोआहार देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी BCA विभाग प्रमुख प्राध्यापक प्रीतीबाला इंगळे, मीडिया प्रमुख प्राध्यापक प्रांजली पांढरे, NSS अधिकारी प्राध्यापक हिरामण काबळे, क्रीडा संचालक प्राध्यापक संतोष नवले यांनी विशेष परिश्रम घेतले. आयोजकांनी सर्व रक्तदाते, वैद्यकीय पथक आणि सहकार्य करणाऱ्या सर्वांचे मनपूर्वक आभार मानले. CT India News साठी प्रतिनिधी किरण बनसोडे, पुणे.
आजचा हा क्षण अतिशय महत्त्वाचा आणि प्रेरणादायी असा म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आज संस्थेचा, सिंहगड टेक्निकल एज्युकेशन सोसायटीचा 32वा वर्धापन दिनानिमित्त आदरणीय आणि पूज्य असे प्राध्यापक नवले सर यांच्या प्रेरणेतून जी संस्था आपण पाहतो आहोत आणि या संस्थेमध्ये आज 32 वर्ष पूर्ण झालेली आहेत. त्यानिमित्तानं आपण हा आजच्या दिवशी ब्लड डोनेशन हा महत्त्वपूर्ण, प्रेरणादायी आणि समाजसेवेला उपयुक्त असा कार्यक्रम आपण आयोजित करताना फार मोठा आनंद झालेला आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं ब्लड डोनेशन ही एक महत्त्वपूर्ण मानवी सेवा आहे. यातून निश्चितच समाजाचे घटकातील एखाद्याचे प्राण वाचवण्याचे महामोलाचे कार्य आपण या माध्यमातून साधणार आहोत. आणि असे दरवर्षी उपक्रम ठेवले जातात. या 32व्या वर्धापन दिनानिमित्त, STHच्या वर्धापन दिनानिमित्त आपण हा कार्यक्रम कंटिन्यू केलेला आहे आणि मोठा प्रतिसाद आपल्याला मिळालेला आहे. या प्रतिसादामागचं कारण ही संस्था, इथला उत्साही स्टाफ आणि मिळालेली प्रेरणा हेच होऊ शकते. आणि अशा उपक्रम यापुढेही आम्ही ठेवण्याचे मोठे ध्येय बाळगून हा कार्यक्रम यशस्वीरित्या पूर्ण करत आहोत. सध्या
रक्तदान केल्यानंतर जे 350 ml जी बॅग कलेक्ट केली जाते, ती ब्लड बँकेमध्ये सेंट्रिफ्यूज केली जाते आणि त्याचे वेगवेगळे घटक सेपरेट केले जातात. त्यातला एक प्लाझ्मा असतो, त्याच्यामध्ये प्लेटलेट्स असतात आणि RBCs असतात. प्लाझ्मा हा बर्नच्या पेशंटला किंवा लिव्हरच्या पेशंटला वापरला जातो. प्लेटलेट्स हे डेंग्यूच्या पेशंटला वापरले जातात आणि RBC जे आहेत ते ॲनिमियाच्या पेशंटला वापरले जातात. त्यामुळे ज्यावेळेस आपण 350 ml blood donate करत असतो, म्हणजे एक सिंगल बॅग डोनेट करत असतो, त्यावेळेस आपण तीन डिफरंट पेशंटचे जीव वाचवत असतो.
या ठिकाणी मॅडम आहेत ज्यांनी रक्तदान शिबिरासाठी पूर्ण म्हणजे नियोजन केलंय. मॅडम, हे तुम्ही नियोजन कसं केलं काय, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, मी सिंहगड कॉलेज ऑफ सायन्समध्ये बरेच वर्ष काम करतेय आणि आमचे प्राचार्य डॉक्टर मगन घाटोळे सरांच्या सहकार्याने आणि त्यांच्या प्रेरणेने आम्ही हा भव्य रक्तदान शिबिर कॅम्प किंवा ड्राईव्ह ऑर्गनाईज केलेला होता आणि त्यामध्ये BCA department यांनी आणि NSS टीमने बरेच सहकार्य करून तो सक्सेसफुल करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आतापर्यंत 35 पेक्षा जास्त रक्तदान झालेलं असून साधारण 6 वाजेपर्यंत 100 पर्यंत, 150 पर्यंत रक्तदान होण्याचे चिन्ह आहे. तर त्याच्यासाठी आम्ही खूप आम्हाला ही जी संधी मिळाली आहे रक्तदान शिबिर ऑर्गनाईज करण्याची, त्यासाठी मी प्राचार्य सरांचे खूप खूप धन्यवाद मानेल. आणि त्याचप्रमाणे SKN हॉस्पिटलने आम्हाला जे सहकार्य केलं, त्यांची टीम जी इथे अवेलेबल आहे आणि ते जे उत्स्फूर्तपणे काम करत आहेत आणि आम्हालाही त्याचं खूप समाधान आहे की त्यांनी याच्यामध्ये आम्हाला खूप संधी दिली आणि सहकार्य केलेलं आहे.
मी NSS programme officer. आम्ही दरवर्षी NSSच्या माध्यमातून खूप सारी विधायक कामे करतो आणि त्यातीलच ब्लड डोनेशन हा एक प्रोग्राम. दरवर्षी आम्ही 150 पेक्षा जास्त बॅग कलेक्ट करतो, ज्याने जसं एक ब्लड बॅग हे तीन लोकांचा जीव वाचवते. तर हे जे गोष्ट आहे हे आम्ही दरवर्षी कंटिन्यू करतो आणि यावर्षी आपल्या STSच्या 32व्या फाउंडेशन डे निमित्त आम्ही हे आयोजित केलेलं आहे आणि हे पण खूप SKN blood बँकेच्या माध्यमातून खूप यशस्वीरित्या राबवणार आहोत. धन्यवाद.
मॅडम, तुम्ही काय सांगाल?
या आज फाउंडेशन डेच्या निमित्ताने आम्हाला हा प्रोग्राम ऑर्गनाईज करायची संधी मिळाली आहे. ऍक्च्युली आतापर्यंत NSS team आणि NSS कडूनच हा ड्राईव्ह राबवला जात होता, पण आता यावर्षी आम्हाला फाउंडेशन डेच्या आणि आम्ही BCA department कडून ह्या प्रोग्रामला इनिशिएट केलेला आहे आणि त्यासाठी आम्हाला कायम सहकार्य मिळालं आहे ते SKN blood बँकेकडून, ते जे यावर्षी पण मिळालं आहे. I am very much thankful to Honourable Navale sir as well as Ghatule sir for giving us this opportunity. Thank you, thank you so much.
Sir.
असा प्रतिसाद आम्हाला पालक, विद्यार्थी, शिक्षक वर्ग या सगळ्यांकडनं मिळतोय आणि निश्चितच आमचा हा ब्लड डोनेशनचा जो कॅम्प आहे, ह्या SKN हॉस्पिटलच्या सहकार्यानं अतिशय सक्सेसफुली पार पडणार आहे. Thank you.
या ठिकाणी विद्यार्थी आहेत रक्तदान शिबिरामधले, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया. तू काय सांगशील या रक्तदान शिबिराबाबत?
मी आज पहिल्यांदा रक्तदान केले. सुरुवातीला थोडी भीती वाटली, पण हा अनुभव खूप छान होता. माझ्या रक्तामुळे कोणाचा तरी जीव वाचेल, हीच खूप समाधान देणारी गोष्ट आहे. मला माझ्या मते सर्व तरुणांनी रक्तदान करावे. So thank you.
तू काय सांगशील या रक्तदान शिबिराविषयी?
सर, आम्ही NSSचे व्हॉलेंटियर आहे. आम्ही 2 दिवस झाले हिरामन सरांच्या साह्याने 2 दिवस हे पोस्टर्स सगळे काम करतोय. त्यामुळं आम्हाला खूप हे चांगलं वाटतंय आणि आमच्या साह्याने खूप सारे असे चांगले गोष्टी घडतायत, त्यामुळे आम्ही खूप आनंदी आहे.
चालेल.
फर्स्टली तर आम्हाला ही अपॉर्च्युनिटी मिळाली आणि खूप thank you. हे पोस्टर झाले, सर्व झाले, आमच्या NSSच्या टीमनी बनवलं आहे. आता जे स्टुडंट्स ब्लड डोनेट वगैरे करताय, त्यांना सर्व तिकडने न्यायचं, त्यांना त्यांना खायला द्यायचं वगैरे, सर्व केअर पण घेतोय आम्ही. छान वाटतं, त्यांना पण छान वाटलं हे सर्व करून, आम्हाला पण छान वाटलं. होप सो की म्हणजे ब्लड डोनेशन कॅम्प होत राहावं. आमची अपॉर्च्युनिटी अशी भेटली, यानंतर पण आम्हाला भेटावी असंच माझी इच्छा आहे. Thank you.